नमस्कार मित्रांनो, लोहा kandhar विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी गेल्या अनेक वर्षापासून सदैव तत्पर असणारे नेतृत्व म्हणून माजी खासदार prataprao patil chikhalikar यांच्याकडे पाहिले जाते. चिखलीकर यांच्या पुढाकारामुळे लोहा kandhar शहरातही सर्वांगीण विकास होत आहे. याच अनुषंगाने चिखलीकर यांच्या प्रयत्नातून kandhar शहरात 14.17 कोटीच्या कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा आज पार पडला. या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर अजित गोपछडे, श्री संत महंत एकनाथ गुरु नामदेव महाराज उमरजकर, मठाधिपती श्री गुरु नागेंद्र गैबी महाराज, प्रवीण पाटील चिखलीकर, भाजपाच्या महानगराध्यक्षा सौ प्रणिताताई देवरे चिखलीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या समयी बोलताना चिखलीकर म्हणाले की येणारी निवडणूक ही लोहा kandhar विधानसभेमधूनच लढविणार असल्याचे म्हणाले. तर चला तर मग हा भूमिपूजन व लोकार्पणाचा सोहळा samata marathi network या चॅनलच्या माध्यमातून सविस्तर पाहूया.
अनेकाला पैशाची खुमखुमी खूप आहे. प्रत्येकाला असं वाटायला लागलं की पैशाच्या जोरावर लोहाची जनता याचा अजून तर तुम्ही ओळखली नाही असं मला वाटतं. भटके पुढारी काही आहे, पोट भरायला दुसरीकडे जायचं, तिथून हाकलून दिलं की इकडे यायचं. येऊन सांगायचं की मी 5 वर्ष झालं या मतदारसंघात काम करत आहे. अरे तुला तू जिथं काम करत होता तिथून तुला लोकांनी का नाकारले? भारतीय जनता पक्षाने तिकीट दिल्यावर 10,000च्या वर कसं मिळू शकते? आपली पात्रता काय? बोला कोणाच्या बद्दल? पण त्यांना एक माहिती आहे की प्रताप पाटलाच्या विरोधात बोलल्याशिवाय आपल्या पक्षाचा नेता चहा सुद्धा पाजवत नाही. तर मोठ्या माणसाच्या विरोधात बोलल्याशिवाय आपली किंमत वाढत नाही, म्हणून काही भुरके कोणाच्या विरोधात बोलायला लागले. पण आपणही सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपण बोलताना कोणाच्या बद्दल बोलतो, आपली पात्रता काय. मी आज शरदचंद्र पवार साहेबाबद्दल बोललो, मी आज देवेंद्र फडणवीस साहेबाबद्दल बोललो, मी नरेंद्र modi साहेबाबद्दल बोललो. बोलू तर कुठे बी शकता मी, पण आपली पात्रता आहे का, आपली उंची आहे का कोण्या पक्षाचा? आजही शरदचंद्र पवार साहेबाबद्दल बोलताना माणूस 10 वेळेस विचार करतो. याचा अर्थ तुम्हाला बोलता येत नाही, पण आपली उंची नाही. पण आता गाढवाला असं वाटायला की आपण घोड्याच्या बरोबरीचे झालो, दिसायला तसंच हो, लहान मोठे हो. तुम्हाला एवढंच सांगणार आहे की गाढवाचं लेकरू लहानपणी चांगलं दिसते, मोंडपणा दिसते, तुम्हाला ताजं ताजं वाटत असते, पुन्हा त्याचं रूप तुम्हाला कळणार. म्हणून ह्या गोष्टी आपण लक्षात घ्या. काम कोण करते, कसं करते, कशा पद्धतीने करते, कोण कोणाच्या सुखादुखामध्ये येते.
माऊली जर माझ्या गाडीत बसून आला आणि 2 तास बाहेर जाऊन आला तर मी माऊलीला विचारतो, तू कुठल्या गावचा? आता तास 2 तासात माणसाची आठवण राहत नाही, तर बाकीच्या भावकी काय करायची नाही. महाराज मैंने पहले 4 पार्टी चेंज की, ये चौथी पार्टी है. 4 मतलब 3 चेंज हो गए, चौथी में कांग्रेस में था, जब दोनों राष्ट्रवादी एक जगह थे तो राष्ट्रवादी में था, दो शिवसेना एक जगह थे तो शिवसेना में था, और अब भाजप में. पण आता काही लोक माझ्या पुढे गेले. मी 25-30 वर्षात 4 पक्ष बदलले, माणसं 5 वर्षात 5 पक्ष बदलले. म्हणजे माझं रेकॉर्ड कसं मोडता येईल याचा प्रयत्न, स्पर्धा लागेल. तुमच्या आशीर्वादानं आपण सगळ्यांनी निवडून आणलं. पहिल्यांदा माझ्यासोबत येऊन देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत फोटो झाला. दुर्दैवानं फडणवीस साहेबांचं सरकार आलं नाही, उद्धव ठाकरेंच्या सोबत फोटो आला. उद्धव ठाकरेंनी हात आकडता घेतला, अशोकराव चव्हाणांचा गाजावाजामध्ये सुरू झाला. अशोकराव चव्हाण यांना जन्मजात ओळखतात हे लक्षात आल्यावर अजितदादाचा गाजावाजा सुरू झाला. आणि आता महायुतीचं सरकार आल्यावर पहिली तर स्पर्धा लागली की एकनाथराव शिंदे साहेबाकडे जाऊ का फडणवीस साहेबाकडे जाऊ. फडणवीस साहेबांनी सांगितलं बेईमान हुआ यहाँ कोई चान्स नाही. एकनाथराव शिंदे साहेबाकडे गेले. माणसाची अडचण सांगतो, मला फार क्यू येते माझ्या मेमरीत. पुन्हा 2 महिन्याला दादा पुन्हा सरकारमध्ये आले. आता तर फजिती झाली की मागच्या सरकारमध्ये दादाचा आणि आता शिंदेचा. मग दादाला सांगितलं मी बेईमानी करून मतदान तुम्हाला देईल, पण तुमच्या चरणावर होऊन देईल. आता हे सत्र सगळं सुरू झालं. त्यामुळे अशा लोकांच्या बनवाबनवीपासून आपण सगळ्यांनी सावध राहायला पाहिजे. इतिहास मला फार माहिती नाही, पत्रकारांना माहीत असेल. मी काही शिकलो नाही, MPSCची परीक्षा कधी दिली नाही, पण कंधारच्या किल्ल्याचा उल्लेख धुळपेठ किल्ला म्हणून आपल्या याच्यामध्ये आहे. पण मला काल असं कळालं की ज्या किल्ल्याच्या कामाचं भूमिपूजन झालंय त्या किल्ल्याचं नावच बदलून टाकलं. पण इतकं ते लोक दरम्यान.
संपादक महोदयाकडून येतात, पण तेवढं आपलं बसून.
आज kandhar येथे लोकार्पण सोहळा झाला, किती ठिकाणी उद्घाटन केलं आपण?
14 कोटीच्या वर कामाचं आपण आज भूमिपूजन सोहळा ठेवलेला आहे. सकाळी गुरुवारी एकनाथ महाराज, गुरुगैबी नागेंद्र स्वामी महाराज आणि खासदार अजितजी गोपछडे यांच्या हस्ते शांतिदूत उद्यानामध्ये आपण 3 कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ केला. हा कार्यक्रम संपल्याच्या नंतर 5 कोटी रुपयाच्या रोडचा शुभारंभ आपण करतोय आणि एकत्रित कल्पना ही कामं सगळे सुरू करायची आहे. आज 14.25 कोटीच्या कामाचा शुभारंभ करताना मला जवळपास 3 कोटीच्या जवळपास कामाच्या ऑर्डर रात्री मिळाल्या. त्याच्यामध्ये महाराणा प्रताप चौक हा शहरात आल्याबरोबर आपला, जसं आपण म्हणतो की घराची कळा अंगण सांगते, त्या पद्धतीनं त्या महापुरुषाला अभिवादन करून प्रवेश होतो. तो चौक पण झाला पाहिजे म्हणून 65 कोटी रुपये केंद्र सरकारकडून मी त्याला मंजूर केले. अनेक रस्त्याची कामं आहेत, त्याचं पण आपण करू. 65 कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर झाले, त्याचे पण कामं करायचे. अनेक गावामध्ये अनेक वेगवेगळा निधी दिला आहे, ती पण वेगवेगळी कामं आहेत. त्यामुळं आज साधारणतः 14.25 कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ आपण केला.
साहेब, 2 दिवसापूर्वी आमदार साहेबांनी एवढं मोठं उद्घाटन केलं. कुठंतरी विरोधक अशी एक चर्चा आहे की तुमचं हे आज उद्घाटन आणि लोकार्पणाचा जे कार्यक्रम चालू आहे, कुठेतरी आमची कॉपी केली अशी एक चर्चा चालू आहे, यावर तुम्ही काय बोलणार?
माझी कॉपी कोणाला करायची असेल तर बंधन नाही, मी माझी कॉपी कधी दुसऱ्याची करत नाही. त्यांनी काम मंजूर करून आणलं असेल, त्यांनी उद्घाटन केलं असेल, मी मंजूर करून आणलं, मी त्याच्या कॉपीचा काय विषय आहे. आणखी तिसरा कोणी असेल आणि त्यांनी करून आणलं, त्यांनी जर उद्घाटन केलं तर तो माझी कॉपी करतो, याचा अर्थ त्यांनी कार्यक्रम घेऊ नये का?
यायला पाहिजे.
आता काही नाही, ज्यांनी काम केलंय, मी हे काम केलं दाखवायची ती एक पद्धत आहे. त्यामुळे इथंच होतं असं नाही, सगळ्या महाराष्ट्रभर असे कार्यक्रम होतात. ज्यांनी जो जो निधी आणला त्याच्या हाताने कार्यक्रम होत असतो.
आज जे उद्घाटन आणि लोकार्पण झाले हे आपल्या प्रचाराचं नारळ आहे असं जनतेने समजावं का?
तुम्ही समजायला हरकत नाही. मी लोहा kandhar विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढणार आहे. प्रचाराच्या नारळ फोडतानाही तुम्हाला सविस्तर बोलवेल, पण आता ती सुरुवात झाली, मैदानात उतरलो आम्ही, त्याच्यामुळे ज्याला जो अर्थ काढायचा तो काढावा.
येणारी निवडणूक आपण भाजपकडून 100% इच्छुकच आहोत. विरोधक आपल्यासमोर कोणाचं आव्हान असेल? विरोधकाकडून?
माझ्यासमोर कोणाचंही आव्हान नाही. लोकशाहीमध्ये ज्याला निवडणूक लढवायची ते कोणीही लढू शकते.
मी आणि माझा दुश्मन कोणी नाही. मी भारतीय जनता पक्षातून निवडणूक लढवणार. ज्याला माझ्या विरोधात लढवायचे त्यांनी लढवावी.
आणि विरोधक अशी बी चर्चा चालू होती की prataprao patil chikhalikar हे kandhar लोहा मतदारसंघात न निवडणूक लढवता nanded दक्षिणमधून निवडणूक लढवणार आहेत, अशी पण चर्चा जोरदार चालू होती.
चर्चा कसं आहे, मी लोकसभेचा सदस्य होतो, 2 निवडणुका लढवल्या, तिथे पण माझे संबंध आले. प्रत्येकाला पण असं वाटतो की बुवा आपल्या जवळचा एखादा कार्यकर्ता राहावा, तर त्या तिथल्या कार्यकर्त्याची पदाधिकाऱ्याची भावना आहे. हा विषय बंद, लोहा kandhar चालू.